उगवे येथील रमेश्वरी रामकृष्ण हरिजन या दीर्घकालीन आजाराने त्रस्त असून त्यांच्या उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून धनादेश प्रदान करण्यात आला या प्रसंगी सरपंच सुबोध महाले माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश सावळ सागर हरिजन लाडू हरिजन मनोहर उगवेकर क्षितिज उगवेकर चेतन उगवेकर अशोक महाले दिगंबर महाले आशिष महाले आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते या माध्यमातून सरकारतर्फे गरजू रुग्णांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे

त्या मेळपासून मुद्दा आई जी त्याच्या आईची आताच पळला की बॅड रिडर असा खूप त्रास झाला तिकडे आणि त्याचे आम्ही इलेक्शना टायमार कॅम्पेनिंग करताना भाईन त्याचा आणि त्यांना त्याची पळली आणि एक दिवस असंच ऑफिसात भाईन चौकशी केली की ती महिला जी ती कशी असा काय म्हणून त्यांना आम्ही तिका भाईक लक्ष आणून हाडून दिले की तिची कंडीशन ती अजूनही तशीच जाता ती बॅड रिडन असा ती भोव शकताना त्यांना त्यांनी आपण होऊन स्वतःहून सांगले की त्याचे डॉक्युमेंट्स डीम्शे आणि आम्ही ती फायल सी एम रिलीफ कंडाक्टरून हेल्प तिका हॅल्पर करूया म्हणून आणि स्वतः दखल घेऊन त्यांच्यांनी ती आपण आणि स्वच्छ काय हँडओवर करतात ते मुद्दाम आपण हंगास आले असतात त्यांच्या घरा भीत आमच्या मधील सगळे जण बातीचे आमचे मनस्थापत पहिलीचे जे पी रमेश सावळ बी आमच्या वांगडा असतात बाकी सगळे आमचे नागरीक असतात सो खरंच हा कौतुक करता पहिले की त्यांच्यानी वेळोवेळा गावातून बाकीचे गुव्यात म्हणना बाकीचे गाव असं किंवा शेवटचा जो समाजाचा घटक असा त्याच्यापर्यंत पोहोचले ते सगळी प्रयत्नरत असतात आमच्या एका भागा भीत त्यांच्यानी घर जे आमच्या एक सिंगल वुमन असा तिकाय बी त्यांच्यानी बऱ्यापैकी हेल्प दुसरे असा दुसऱ्या दोन फेमिलीज असतात एका फेमिलीक हेल्प केलं दुसऱ्या एम्प्लॉयमेंटच्या संदर्भात हेल्प केला आणि असंच बाईचं लक्ष असा ह्या वाड्याचे आणि पुराय भागान आमच्या या मतदारसंघा जर गरज असा लोकांना ते असंच असं त्यान त्या बाईक खूप देव बरे करू म्हटलं देव त्या बरं आयुष्य आरोग्य देऊ आणि लोकांची जनसेवा अशीच त्यांना बुद्धी आणि शक्ती देऊ अशी मागितलं आणि देऊ बरे